मुंबई येथील पूर्व द्रुतगती महामार्गावर रात्रीच्या वेळेस एका दुचाकी स्वाराला अडवून त्याला धमकावून दोघांनी दुचाकी आणि मोबाईल पळवला. महामार्गावर अशी लूट होत असल्याने विक्रोळी पोलिसांनी तपास सुरू केला, मात्र काहीच धागादोरा मिळत नव्हता. रात्रीची वेळ असल्याने सीसीटीव्हीतही काही स्पष्ट दिसेना. तपासादरम्यान महापालिकेची कचरा गाडी येथून गेल्याचं समजलं. या गाडीला पुढे असलेल्या कॅमेऱ्यात रात्रीच्या वेळेस लुटमार करणारे दोघे कैद झाल्याचं दिसलं आणि यातून पोलिसांना तपासाची दिशा मिळाली आणि ठाणे येथून दोघांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. सविस्तर माहिती अशी की पूर्व द्रुतगती महामार्गावर विक्रोळी येथे चार एप्रिलच्या रात्री दुचाकीवरून जाणाऱ्या स्वप्नील भाबुदे याला धक्का लागल्याचं कारण पुढे करून दोघांनी थांबवलं. त्याला धमकी देऊन आणि मारहाण करत दुचाकी आणि त्याच्याकडील मोबाईल हिसकावून घेतला. त्यामुळे धक्का बसलेल्या स्वप्नील याने दुसऱ्या दिवशी विक्रोळी पोलीस ठाण्यात तक्रार केली. घडलेल्या प्रकाराने गोंधळलेल्या स्वप्नील याला आरोपींची शरीरयष्टी व कपड्यांबाबत काही सांगता येत नव्हतं. त्यानंतर घटनास्थळावरून ऐरोली पुलापर्यंतचे कॅमेरे तपासले, परंतु रात्रीची वेळ असल्याने कॅमेऱ्यामध्ये दुचाकी ओळखणे शक्य झाले नाही. ऐरोली व मुलुंड टोलनाक्यावरील कॅमेरे तपासले, परंतु त्यातही काहीच माहिती मिळाली नाही. पोलिसांनी तपास कौशल्यपणाला लावून वारंवार स्वप्नीलकडून माहिती जाणून घेतली. घटनेच्या वेळी बाजूने रस्त्यावरील कचरा साफ करणारी गाडी, छोटा टेम्पो, ट्रक व काही गाड्या गेल्याचं स्वप्नील सांगत होता. त्यानुसार टोल नाक्यावरील फुटेजमधून कचरा साफ करणाऱ्या गाडीचा क्रमांक मिळाला. या गाडीचा चालक आणि दोन कामगार यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कचरा गाडीला कॅमेरा असल्याचं सांगितलं. कचरा साफ करणाऱ्या गाडीवरील कॅमेऱ्यात मारहाण करणारे दोघे आणि त्यांच्याकडील दुचाकी दिसली आणि यावरून पोलिसांना तपासाची दिशा मिळाली.